Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. अक्कलकोट येथे सोमवार दिनांक 23 मे 2022 रोजी सकाळी ठीक 11 वाजता अण्णाभाऊ साठे नगर माणिक पेठ ते छत्रपती शिवाजी महाराज चौक एसटी स्टँडपर्यंत मातंग समाजाच्या अस्तित्वासाठी अक्कलकोट तालुका व शहर यांच्या वतीने मातंग समाज संघर्ष मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी सर्वजण या मोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन समस्त मातंग समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. विश्व 24 न्यूज जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
छत्रधरिता करी कापिला हिरे रौद्र रूपा मुक्तिपथ जाणिता जीर्ण सुखी जाळिता उजाळिला का मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सारक संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण.
निर्णय घेतला, परंतु त्यांच्या वडिलांनी त्या सत्कारासाठी त्यांनी विरोध केला. तरी सुद्धा त्यावेळेस समाजाच्या लोकांनी दादा केळुसकरांकडे गेले, केळुसकर गुरुजींकडे, त्यांच्याकडे जाऊन त्यांनी त्यांची परवानगी घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सत्कारासाठी त्यांनी वेळ घेतला आणि त्यांनी त्या केळुसकरांनी त्यांच्या वडिलाचं मन वळविलं आणि मन
हे आपण आता ही जयंतीचा हिशोब जे प्रत्येकाला आम्हाला सांगायची इच्छित आहे, कुणीही जयंतीचा कार्यकर्ता असो किंवा मी असो, माझं जनरेशन येणार असो, जयंती झाले की दुसऱ्या दिवशी जे खजिनदार आहे, जे अध्यक्ष आहे, त्यांनी दुसऱ्या दिवशी आपलं नाव फलक लावून ठेवा आणि आपापलं जे आहे ते आपल्या समाजासमोर आपला आरसा दिसतोय ते असं ठेवू नये की 15 दिवस किंवा 20 दिवस राहिल्याने ती सगळ्यांना सांगण्याची हीच इच्छा आहे माझी की प्रत्येकाने येऊन आपल्या समाजामध्ये जी बौद्ध पौर्णिमा आहे किंवा 14 एप्रिल आहे, 6 डिसेंबर आहे किंवा बौद्ध धर्म परिवर्तन.
सर्वप्रथम मी मातोश्री रमाई भीमराव आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांचा मनपूर्वक आभार मानते की त्यांनी माझा सुंदर असा सत्कार केला त्याबद्दल. ही संस्था खरंच खूप छान काम करते. अब्दुभैयांना या संस्थेच्या मार्फत वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत, जसे की साड्या वाटप व उत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांचे सत्कार, असे वेगवेगळे कार्यक्रम त्यांनी आपल्या संस्थेमार्फत राबवलेले आहेत. व आज तसंच बुद्ध जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना उपहार ठेवलेला आहे. खरंच खूप छान काम करता येते व पुढेही त्यांनी असंच कार्य करावं अशी मी आशा बाळगते व पुढील त्यांच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करून आज वैशाखी पौर्णिमा बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने मातोश्री रमाई भीमराव आंबेडकर यांच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. खरं तर 16 मेला बुद्ध पौर्णिमा होती, त्या दिवशी सम्यक संबोधी मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीने कार्यक्रम घेण्यात आला. त्यांनी कार्यक्रम घेतल्याने आपण 2 दिवस म्हणजे आज मातोश्री रमाई भीमराव आंबेडकर या संस्थेच्या वतीने या ठिकाणी बुद्ध जयंतीचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे व संस्थेच्या वतीने आज या ठिकाणी भोजनदान देण्यात येणार आहे. सम्यक संबोधी संस्था असू दे किंवा मातोश्री रमाई असू दे, सामाजिक उपक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणे राबवत असतात. 2 वर्ष कोरोनाचं संकट होतं, आपल्याला माहित आहे की आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण जयंती असू दे कोणताही कार्यक्रम करत नव्हतो, एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण जयंती या ठिकाणी करत आहोत. आणि या ठिकाणी सर्वांचा सत्कार केला, सर्वांना बोलून हे केलं. खरं तर कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे, या ठिकाणी बोलण्यास संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करून आज वैशाखी पौर्णिमा बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने मातोश्री रमाई भीमराव आंबेडकर यांच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. खरं तर 16 मेला बुद्ध पौर्णिमा होती, त्या दिवशी सम्यक संबोधी मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीने कार्यक्रम घेण्यात आला.
त्यांनी कार्यक्रम घेतल्याने आपण 2 दिवस म्हणजे आज मातोश्री रमाई भीमराव आंबेडकर या संस्थेच्या वतीने या ठिकाणी बुद्ध जयंतीचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे व संस्थेच्या वतीने आज या ठिकाणी भोजनदान देण्यात येणार आहे. सम्यक संबोधी संस्था असू दे किंवा मातोश्री रमाई असू दे, सामाजिक उपक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणे राबवत असतात. 2 वर्ष कोरोनाचं संकट होतं, आपल्याला माहित आहे की आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण जयंती असू दे कोणताही कार्यक्रम करत नव्हतो, एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण जयंती या ठिकाणी करत आहोत. आणि या ठिकाणी सर्वांचा सत्कार केला, सर्वांना बोलून हे केलं. खरं तर कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे, या ठिकाणी बोलण्यास संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.